कन्नड शहराला पिण्याचा पाणी पुरवठा राखीव करण्याकरिता अंबाडी प्रकल्पाला माजी नगरसेवक रत्नाकर पंडित यांची भेट. माजी नगरसेवक रत्नाकर पंडित व कैलास जाधव यांनी दिनांक तेवीस मार्च रोजी कन्नड शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या अंबाडी प्रकल्पाला भेट दिली. पाण्याच्या पातळीमध्ये उष्णतेमुळे लक्षणीय घट होत आहे. शासनाने सुवर्ण नगरोत्थान महाअभियान अंतर्गत कन्नड नगर परिषद पाणी पुरवठा योजनेसाठी अंबाडी मध्यम प्रकल्पातून वाढीव पाणी आरक्षित घ्यावे. मोठ्या प्रमाणात पाण्याचा हक्क प्रस्तावास मंजुरी मिळण्याबाबत एक परिपत्रक दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला एक पत्रक काढलेले होते. यावेळी याचीही आठवण करून दिली. शहराला पुढील काही दिवसातच पिण्याच्या पाण्यासाठी खूप त्रास सहन करावा लागणार आहे. सिंचन विभागास विसर पडल्याचे दिसत आहे. धरणात असलेल्या पाण्यातून शहरासाठी नऊ टक्के तर नवीन योजनेतून चौपन्न पॉईंट पंचावन्न टक्के पाणी पुरवठा कन्नड शहरासाठी राखीव ठेवण्याचे निर्देश शासनाने दिले आहेत. काही कालव्यांना पाणी साठ्याची गरज नसताना कोणाच्या तरी दबावाखाली येऊन जास्तीच्या प्रमाणात पाणी सोडण्याचे काम गेल्या काही दिवसात होत आहे. मच्छीमार व्यवसाय करणारे माशांना कृत्रिम खाद्य टाकत असल्याने गुळाचे प्रमाण मोठ्या प्रमाणात असल्याने पाणी साठ्यात गूळ विघळून पाण्यात सडल्याने पाण्याच्या पिण्याच्या पाण्यास दुर्गंधीयुक्त वास येत असल्याने पाणी पिण्यायोग्य राहत नाही. प्रशासनाने पाणी टंचाई, पाण्यातील दुर्गंधी तसेच आरक्षित पाणी साठा याबाबत माजी पाणी पुरवठा समिती अध्यक्ष कैलास जाधव, शिवसेना कार्यकर्ते अमर भाई, शहबाज भाई यांनी कन्नड शहरासाठी अंबाडी प्रकल्पाला भेट देऊन विचार व्यक्त केले. न्यूज नाईन वन मराठीसाठी सोमनाथ पवार, कन्नड.
कन्नड नगर परिषदेला या पा अंबाडी प्रकल्पातून आप्पासाहेब नागतकर मध्यम प्रकल्पातून पाणी पुरवठा होतो. पुरवठा आणि पाण्याची पातळी कमी झाल्यामुळे शहरामध्ये पाण्याच्या प्रचंड प्रमाणात टंचाई निर्माण होते व कन्नड नगरपालिकेला शेवटी शेवटी जे पाणी शिल्लक राहतं मृत साठ्यातलं, त्याच्यामुळं दूषित पाण्याचा दूषित पाणी पुरवठा होतो. अंबाडी प्रकल्पातून जे पाणी पुरवठा होतो त्या प्रकल्पात मोठ्या प्रमाणात पाणी हे कालव्यातून सोडून दिलेलं आहे आणि पुढं जर अजून एक टप्प्यात जर कालव्यातून पाणी सोडलं तर शहराला नक्कीच पाणी टंचाईचं सामोर सामोरे जावं लागेल. तरी प्रशासनास विनंती आहे की आपण यानंतर कालव्यातून पाणी सोडू नये.